हॅलो मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी तुमच्यासाठी आज खास व्हिडिओ घेऊन आलो आहे आपल्या कासवासाठी. तर चला तुम्हाला दाखवतो आपले कासव आणि किती झालेत पण ते पण बघा आणि केवढे केवढे आहेत ते पण बघा. पाहू शकता, यात आपण नवीन आणलं होतं आणि हे जे आहे हे खूप लहान असताना आणलं होतं, तर त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेलाच आहे. तरी याचा लहानपणीचा फोटो तुमच्यासमोर तुम्हाला दाखवतो, केवढं असताना आणलं होतं आणि आता केवढं झालं आहे. म्हणजे आता ती बरोबर वर्षाचं होऊन गेलेलं आहे. आणि हा नवीन मेल घेतलेला आहे आपण, हा जो आहे हा नवीन मेल आहे आणि हे जे आहे ते फिमेल घेतलेले आहे मोठे आपण, तुम्ही पाहू शकता. अशी जोड झालेली आहे आपल्यापाशी चांगलीच. मेल आत्ता नवीनच आणलेला आहे, तर लवकरच तुम्हाला त्याचा हलताना चालतानाचा फोटो व्हिडिओ दिसेलच. ही आपली लहानपणीची फिमेल आहे. मोठी फिमेल आहे. मेल नवीन असल्यामुळं सध्या हालचाल करत नाही जास्त. तर लवकरच तुम्हाला मी ह्यांची ब्रीडिंग कशी करायची ती पण व्हिडिओ दाखवणार आहे. आणि आपण सुद्धा सध्या ब्रीडिंग होती का यांची खरंच आपल्याजवळ ही पण बघणार आहे. तर ह्यांच्यासाठी मी खास एक जागा बनवतोय, तर त्याचा पूर्ण व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळून जाईल आपल्या व्हिडिओपर्यंत, म्हणजे आपला व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा फक्त. नवीनच मेल आहे त्यामुळं लाजतोय जरा. आणि तुम्हाला यात मेल फिमेल या दोन्हीतला डिफरन्स कसा ओळखायचा याचा सुद्धा तुमच्यासाठी व्हिडिओ लवकर जाणार आहे. तुम्ही पाहू शकता हे आपण नवीन आणलं आहे आणि हे आपले जुने आहे. तर दोघांची साईज पाहू शकता तुम्ही कशी आहे. हा मेल अशा पद्धतीने आपले फिमेलची साईज पण खूप मोठी आहे, अशी हातात बसत नाही आहे. अजून बाहेर आलेलं नाही, म्हणजे त्याला जास्ती माणसांची सवय नाही, त्यामुळं भिवून बसलेला आहे मेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की आणखीन तुमच्यासाठी भरपूर व्हिडिओ आणणार आहे मी. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.